Three, two, one.
तर मित्रांनो, हो का, हा गायकवाड चौक आहे, एम जी चौक. एम जी चौकवरून एकदम सरळ जायचं. तर आता आपण चाललोय कुठं? तर आपण आज चाललोय मंगेश भैया गोडसेकडं, म्हणजे आपले माही डेकोरेशनवाल्याकडं. तर कशामुळं? कारण त्यांनी एक अं, नवीन चालू केलं बिझनेस आपलं, म्हणजे करमाळ्यात काय जरी पहिल्यांदा केलं तर मंगेश भैयाच करतो. तर आता डेकोरेशनच्या बाबतीत त्यांनी चालू केले. ते आता गणपती येणार, त्यासाठी लय जणांची अशी इच्छा ते आपण काहीतरी डेकोरेशन करावं वेगळं. तर आपले मंगेश भाईंनी नवीन सेटअप आणले डेकोरेशनसाठी, ते तुम्हाला भाड्याने सुद्धा भेटू शकतात, विकत सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर आपण आता चाललोय बघायला, कारण आपले सुद्धा दुकानी गणपती बसतात. तर ती गणपती बसवण्यासाठी आपल्याला चाललोय. तर आपण आता चाललोय, तर बघूया त्यांचं डेकोरेशनचं कुठे आहे, काय सेटअप. तर मित्रांनो, इथंच कुठेतरी सेटअप असं वाटतंय मला. तर बघूया आपल्याला कुठला सेटअप आवडतो. तर बघा, आता आपण आलोय आलोय कुठं? तो काही रंभापुरा गल्ली, हा पुणे रोड आणि आपलं माय डेकोरेशन. तर बघूया सेटअप कुठले कुठले कसे आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला भेटतंय का नाही काय माहीत. तर बघूया, चला.
अरे बाई, सगळ्यात पहिलं कसलं भारी भारी सेटअप आहेत. हे सगळं आपल्या गणपतीच्या मागं लावल्यावर एक नंबर दिसणार आहे. बाबा बाबा, ह्याच्या सगळ्यांची किंमत सुद्धा दिलेली. तर किंमत फक्त प्रति दिवशीच्या हिशोबाने किंमत दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं विठ्ठलाचं इथं रिंग आहे. त्या रिंगच्या मधोमध गणपती. अगं बाया, कसला दिसणार आहे गणपती बाप्पा. अरे बापरे, इथं हनुमानची सुद्धा थीम आहे. म्हणजे तुमच्या गणपतीच्या मागं हनुमान, अगं बाया श्रीराम. ही सगळ्यात मोठा ही सिंहासन वाटते. तर इथं जंगल थीम सुद्धा आहे यांच्याकडे. हे असे काय असं जंगल आहे, जंगल जंगल पार चली है, तसलं जंगल पण आहे यांच्याकडे. तर बघूया अजून कसले कसले सेटअप आहेत. तर मित्रांनो, काही चंद्राचा सेटअप आहे मागं बॅकग्राऊंडसाठी. हा छोटा रिंग आहे, ज्यांच्याकडे जर छोटा गणपती असेल तर ती छोटी रिंग सुद्धा घेऊ शकतात. आपण मगाशी मोठी रिंग बघितली, ही छोटी रिंग आहे त्यांची. तर हे असं जंगल मस्त हिरवं गारच्या मधोमध आपला गणपती बाप्पा बसला कसा दिसणार आहे, विशेष नाही, लय हार्ड आहे आपले. हा. तर हे असे बारके बारके सेटअप आहेत. तर मला वाटतं ही सगळ्यात छोटा सेटअप आहे. ही किती दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये प्रति दिवस आहे. आणि ह्यापेक्षा कमीतलं मला वाटतं हे आहे, ही काय ते दोनशे पन्नास रुपये प्रति दिवस. म्हणजे तुमचे जरी दहा दिवस गणपती असले तर अडीच हजार रुपये धरून चालायचे. तर आपल्या मंगेशभाईने एकदम स्वस्तात मस्त केलेलं आहे. हा मोराचा सेटअप एकदम मस्त, एकदम जबरदस्त. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळे नमुने आहेत. आता ही स्टार आहे, त्याच्या चला पुढे अजून बघूया काय काय काय.
तर मित्रांनो, ही असं पूर्ण डेकोरेशन म्हणजे ही फक्त ती आपण जेवढं बघितले, मागची बाजू बघितली, ते पूर्ण बाजू पूर्ण म्हणजे टोटल गोलचे बरोबर टेबल सुद्धा देणार भाड्याने तुम्हाला हे. त्याच्यामध्ये गणपती बाप्पा ठेवायचे आपले मस्त पैकी दिसणार आहे. तर अगं बाया बाया, लयच भारी लागा. आई शपथ महाकाल, आपण तुम्हाला माहिती आहे, आपण महादेवाचे भक्त. ही सुद्धा एकदम जबरदस्त सेटअप आहे. तर मित्रांनो, तुम्ही सेटअप कुठेही मला वाटतं अख्ख्या कर्मात असले सेटअप कुठे बघितलं नाही. हे फक्त बघायला भेटतं आपल्या मंगेश भायाकडे.
कुणाला जरी सेटअप भाड्याने घ्यायचे असेल तर मंगेश भाईला फोन करा. जय महाराष्ट्र.
Thank you.